नमस्कार मित्र हो, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात एस प्राईम न्यूज. सोन्याचा मोह नडला आणि अन्नदात्याला संपवला. ही घटना मोहोळ तालुक्यात घडली असून मालकाच्या अंगावर लाखोचं सोनं बघून शेतातील सालगड्याचे डोळे फिरले. त्याच्या डोक्यात झटपट श्रीमंत व्हायचं वादळ घोंगावू लागलं. त्याने मालकाच्या डोक्यात हातोड्याने घाव घालून त्याला जागी संपवला. तर पुरावा नष्ट करण्यासाठी मृतदेहाचे अनेक तुकडे करून त्याला शेतातील शोष खड्ड्यात पुरले. चौदा डिसेंबर वार शनिवार हा दिवस कृष्णा नारायण चामे यांच्यासाठी घातक वार ठरलाय. कृष्णा चामे हे आपल्या परिवारासह पुण्यात वास्तव्याला आहेत. मात्र त्यांची शेती मोहोळ तालुक्यातील यल्लमवाडी या गावी आहे. बागायत शेती असल्याने देखरेख करण्यासाठी त्यांनी कायमच रानात राहण्यासाठी सालगडी म्हणून धाराशिवच्या सचिन गिरी यांना ठेवला. त्यामुळे कृष्णा चामे हे आठवड्यातून शनिवार रविवार या सुट्टीच्या दिवशी शेताकडे यायचे. त्यांच्या अंगावर नेहमीच वीस ते पंचवीस तोळ्याचे दागिने असायचे. हे बघून सचिन गिरी याचे डोळे फिरायचे. तो नेहमीच असा विचार करायचा की हे दागिने आपण चोरले तर आपली कायमची दरिद्री जाईल. यासाठी त्याने आपल्या डोक्यात प्लॅन शिजवला की मालक येताच त्यांचा खून करायचा आणि मृतदेह शोष खड्ड्यात पुरायचा. त्यामुळे मृतदेह कुणालाच दिसणार नाही. चौदा डिसेंबर शनिवारी दुपारी कृष्णा चामे हे शेतात आले. शेतातील पाहणी करून काय कमी जास्त आहे का याची चौकशी केली. रात्री जेवण करून फेरफटका मारत असतानाच सचिनच्या डोळ्यासमोर सोन्याचे दागिने दिसू लागले. त्याने क्षणाचाही विलंब न करता मालकाच्या डोक्यात हातोडीचा जोराचा घाव घालताच कृष्णा चामे हे जागीच रक्ताच्या थारोळ्यात कोसळले. लगेच सचिनने धारदार चाकूने मालकाच्या शरीराचे अनेक तुकडे करून प्लास्टिकच्या पिशवीत भरले आणि जवळच असणाऱ्या शोष खड्ड्यात नेऊन पुरले. सगळे रक्ताचे डाग पुसून जिकडे तिकडे स्वच्छता केली. दुसऱ्या दिवशी कृष्णा चामे यांचा मुलगा सारखा फोन करायचा, मात्र फोन कुणीच उचलत नसल्याने तो शेतात आला. तेव्हा मुलाने थेट मोहोळ पोलीस स्टेशन गाठले आणि तपास सुरू झाला. पहिले तीन दिवस सचिनने हुलकावण्या दिल्या, मात्र पोलिसांना काहीच तपासात लागत नसल्याने पोलिसांनी सचिनचे जबाब घेतले. मात्र त्याच्या बोलण्यात विसंगती आढळल्याने संशयाचे चक्र पोलिसांनी त्याच्या सभोवती फिरवले. तेव्हा तो अलगद मोहोळ पोलिसांच्या जाळ्यात अडकला. पोलिसांनी लगेच ताब्यात घेऊन बोलणाऱ्या पट्ट्याने त्याला सडकले असता त्याने सोन्याच्या मोहापायी आपणच अन्नदात्याला मारले असून त्यांचा मृतदेह खड्ड्यात पुरल्याचे कबूल केले आणि थोड्याच वेळात त्याने तो खड्डा पोलिसांनी दाखवला.